Earthkathaa च्या आषाढवारी या सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आणि अर्थातच Ramkrishna हरी. Dnyaneshwari म्हणजे प्रतिभेचा आणि ज्ञानसंपन्नतेचा एक सूर्याविष्कारच. बाराव्या शतकात इथे एका साध्याशा दगडाला टेकून माऊलींनी Dnyaneshwari लिहिली. आज आपण Newase गावात गेलो तर पैसाचा खांब हे एकमेव Bhakti आकर्षण सोडलं तर महाराष्ट्राच्या खिजगणतीत सुद्धा Newase हे गाव येत नाही. पण माऊलींनी इथे येऊन भावार्थ दीपिका सांगावी, तिथल्या ओबडधोबड साध्या लोकांशी त्यांनी संवाद साधावा, याच्या मागे कदाचित हजारो वर्षापूर्वींचा एखादा कार्यकारण भाव असेलही. आपल्या डोळ्यांना तो दिसत नसला तरी भूत, भविष्य आणि वर्तमान याच्या पलीकडची चौथी मितीही सापडलेल्या ज्ञानदेवांना तो नक्की सापडला असणार. Pravara आणि गोदावरीच्या तीरावर सिंधू सरस्वती संस्कृतीचे प्राचीन अवशेष अलीकडच्या पुरातत्वीय उत्खननामध्ये आपल्याला सापडलेत. त्या अतिशय मनोहर आणि अत्यंत विकसित असलेल्या संस्कृतीचा धागा Abhang राहावा, तो चिरकाल टिकावा यासाठी कदाचित माऊली Newase इथे विसावली असेल. त्या अतिप्राचीन कालखंडाशी नातं प्रस्थापित करण्यासाठीच माऊलींनी गीतेमधला कर्मयोग, ज्ञानयोग सांगितला आणि शेवटी इथल्या साध्या सुध्या माणसांना भक्तियोगाच्या वाटेवर बोट धरून अलगद नेऊन ठेवलं. Dnyaneshwar म्हणजे योगियांचा राणा गुरु महाराव असं तुकोबा म्हणून गेलेत. त्या योगियाला ज्याचा Pais, ज्याचा अवकाश निळ्या आकाशा इतका गहन आहे असं तत्वज्ञान माहीत असणार. आपल्यासाठी अक्षर देशिकार लेण्यात त्यांनी Dnyaneshwari कोरून ठेवण्यासाठी Newase या अतिप्राचीन गावाची निवड केली असणार असं मला अनेक वेळा वाटतं.
विश्वाचं आर्त ज्यांच्या मनी प्रकाशलं आहे अशी ज्ञानोबा माऊली आज आळंदीच्या समाधी मंदिराच्या बाहेर पडली आणि हजारो वारकऱ्यांबरोबर आता ज्ञानोबा माऊलींचं चैतन्य रूप Pandharpur ची वाट चालायला लागलं. नगर प्रदक्षिणा झाल्यानंतर माऊलींचा मुक्काम पहिल्याच दिवशी त्यांच्या मामाच्या घरी पडतो म्हणे. माऊली समाधी मंदिराच्या बाहेर पडत असताना, त्या पादुका रथावर आरूढ होत असताना अक्षरशः हजारो वारकऱ्यांचं मन हेलावून गेलं असणार. समाधी मंदिरामध्ये उपस्थित असलेले भक्त Warkari, इंद्रायणीच्या पाण्यात उभे असलेले हजारो भक्त आणि Warkari, तरुण, म्हातारे कोतारे, बाया बापड्या, लहान परकऱ्या मुली या सगळ्यांच्या डोळ्यामधून आनंदाचे अश्रू त्या क्षणी नक्कीच ओघळले असतील. गंगाजल जितकं पवित्र मानलं जातं ना, तितकेच पवित्र आणि निर्मळ असे ते अश्रू त्यांच्या डोळ्यातून गालावरनं सरसर ओघळतायत हे त्यांना कदाचित कळलं सुद्धा नसेल. डोळ्यामधनं वाहणाऱ्या अश्रूंचे ते थेंब थोडेसे हेलकावत असताना जेव्हा या साऱ्या Warkari माऊलींनी आळंदीच्या मंदिराचा, समाधी मंदिराचा कळस पाहिला असेल ना, तेव्हा त्या हलत्या अश्रूंबरोबर, त्या पाण्याच्या हलत्या पडद्याबरोबर तो कळस सुद्धा त्यांना हलताना दिसला असेल. सश्रद्ध भाविक मन आणि त्यांचं आराध्य यांच्यातलं एकरूपत्व म्हणजे काय याचा याची सामक्षा म्हणजे आळंदीच्या समाधी मंदिराचा कळस हलणं. आपल्यासारख्या बुद्धीवर, तर्कावर विश्वास ठेवणाऱ्या लाखो माणसांना आळंदीच्या मंदिराचा कळस खरंच हलत असेल का अशी शंका मनात येते. पण एकाही वारकऱ्याच्या मनात ती शंका कधी उभीच राहू शकत नाही. त्या शंकेला त्यांच्या मनामध्ये कधी थाराच नसतो. कारण वंश परंपरेनं ज्यांच्या घरामध्ये Wari आहे असे अनेक म्हातारे कोतारे, अनेक तरण्या मुली, अनेक स्त्रिया, नुकतीच मिसरूड फुटायला लागले असे कोवळे तरुण किंवा आत्ताच ज्यांनी यौवनात पदार्पण केलं आहे अशा अनेक तरुणी वारीमध्ये सहभागी होताना आपण दरवर्षी बघतो. वारकऱ्यांची संख्या दरवर्षी वाढते आहे असं आपल्याला अनुभवायला येतं. यातल्या अनेकांच्या घरामध्ये Dnyaneshwariचं, गाथेचं पारायण, नामदेवांचे Abhang, वेगवेगळे हरिपाठ अतिशय नित्यनेमाने म्हटले जातात. तिथले अगदी लहान मुलं सुद्धा आपल्याला एखादी ओवी सहजी सांगू शकतात.
ओवी सांगणं म्हणजे काय, तर ती ओवी मुखोद्गत असणं किंवा पाठ असणं म्हणजे ओवी सांगणं नाही. आपला तळहात पुढे करून आपल्या हातावर एखादं माणिक किंवा रत्न ठेवावं ना, तशी ती ओवी ते आपल्या हातावर ठेवतात. म्हणजे त्या ओवीचा भावार्थ, त्याचा संदर्भ, त्या ओवीमधल्या आशयावर इतर संत मंडळींनी काय सांगून ठेवलंय, त्याचं अध्यात्माशी काय नातं आहे, अद्वैताशी काय नातं आहे, हे सगळं त्यांच्या त्या एका ओवीमधनं आपल्याला प्रत्ययाला येतं. तेव्हा ते हातावर, तळहातावर ठेवलेलं माणिक म्हणजे Dnyaneshwari ची एकतरी ओवी अनुभवावी असा प्रसंग असतो. आपला सगळा तर्क, आपली सगळी बुद्धी ज्या ठिकाणी थांबते आणि आपल्याला मार्ग दिसेना असा होतो, त्यावेळेला माऊली Dnyaneshwari च्या रूपानं अलगद येऊन आपलं बोट पकडते. हा माझा अनुभव आहे. वयाच्या कुठल्याही टप्प्यावर वेगवेगळ्या व्यक्तींना Dnyaneshwari आधार देत असते. आपलं बोट पकडून माऊली आपल्याला दाखवतात की आपल्या आयुष्यामध्ये आपण किती गुंता निर्माण करून ठेवलेला आहे. कोळी जसा अतिशय तलम आणि पातळ धाग्यांनी जाळं विणतो, तसं वेगवेगळ्या गोष्टींचं जाळं आपण आपल्या भोवतीच गुंतून घेतलेलं आहे. ते पाश अतिशय कोमल आहेत, ते पाश अगदी रेशमी आहेत, हळुवार आहेत, आपल्याला हवे हवेसे आहेत. पण त्या पाशांच्या बंधनात अडकल्यामुळेच आपल्याला मला नेमकं काय हवंय हे समजेनासं झालंय. हे माऊलींची Dnyaneshwari आपल्याला हळूहळू शिकवायला लागते.
Dnyaneshwari आम्ही वाचायला लागलो तर ती आम्हाला समजेल का, अशी शंका खूप जण विचारतात आणि मला खूप हसायला येतं या लोकांचं. कुठल्याही गोष्टीची सुरुवात करण्याआधीच तिला असे शंकांचे काटे आणि फाटे फोडले की मग बरं असतं, म्हणजे मग पुढे जाऊन काही करायलाच लागत नाही. Dnyaneshwari वाचायला कठीण आहे, अवघड आहे, ही गोष्ट अगदी खरी आहे. बाराव्या शतकामध्ये Dnyaneshwar आंनी निर्माण केलेलं ते अक्षर वाङ्मय आहे, ज्याला त्यांनीच देशिकार लेणं असं संबोधलेलं होतं. हे देशिकार जे लेणं आहे त्याला Dnyaneshwar आंच्या प्रतिभेचा, त्यांच्या काव्याचा, त्यांच्या विलक्षण कल्पनाशक्तीचा, उपमा उत्प्रेक्षांचा एक भला मोठा संदर्भ आहे. त्या सगळ्याच उपमा उत्प्रेक्षा आपल्याला कळतात असं नाही, किंवा Dnyaneshwari तल्या कित्येक शब्दांचा अर्थ आपल्याला समजत नसतो. Dnyaneshwar आंनी उपमा दिलेल्या वेगळ्या वेगळ्या खेळांचे दाखले आपण कधी ऐकलेलेही नसतात. गुंजारव करणारा भुंगा, कमलिनी, कुमुदिनी अशा निसर्गातल्या अनेक गोष्टींचे दाखले देत गोष्टींचे दाखले देत Dnyaneshwar माऊली आपल्याला आपल्या जगण्यातल्या छोट्या छोट्या गोष्टी समजावून सांगत असतात.
त्या सगळ्याचा आपल्या व्यावहारिक जगण्याशी काय संदर्भ आहे हे समजून घ्यायला आपल्याला थोडा वेळच लागतो. अर्थ Dnyaneshwari समोर ठेवली आणि पहिला भगवद्गीतेचा श्लोक, त्यानंतर ज्ञानोबा माऊलींनी केलेलं तिचं निरूपण आणि मग त्या निरूपणाचा साध्या सोप्या मराठीमध्ये दिलेला सोनोपंत दांडेकरांच्या किंवा नाना महाराज साखरेंच्या सार्थ ज्ञानेश्वरीतला अर्थ, या पद्धतीने आपण जर Dnyaneshwari वाचायला घेतली ना तर एक दिवस ती आपोआप कळायला लागते. Dnyaneshwari असेल, दासबोध असेल किंवा भगवद्गीता असेल, कुठलाही आध्यात्मिक ग्रंथ हा सावकाश सावकाश वाचला की तो आपोआप कळत जातो असं समर्थ वचन आहे आणि ते सगळ्याच बाबतीत सत्य आहे. मग मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, अंगणात झाड कैवल्याचे, अशा अवस्थेप्रत आपली वाटचाल हळूहळू सुरू होते. अंगणामध्ये कैवल्याचं झाड आपल्या उभं राहावं एवढी पात्रता आपल्याला एका जन्मात काय, सात जन्मात देखील मिळण्यासारखी नसते, पण तो प्रवास मात्र नक्की सुरू झालेला असतो. आणि वाट पुसायचीच झाली तर ती ज्ञानोबांनाच पुसावी, तेच आपल्याला मार्ग दाखवतात. हे Dnyaneshwari वाचता वाचता आपल्याला आणखीन आणखीन समजायला लागतं आणि मग अशा वेळेला Dnyaneshwari सोपी व्हायला लागते, सोपी वाटायला लागते, ती आपली मैत्रीणच होऊन जाते असं म्हटलं तरी ते वावगं होणार नाही. Dnyaneshwari असेल किंवा माऊलींचा हरिपाठ असेल, माऊलींच्या विरहिण्या किंवा विराण्या असतील, प्रत्येक टप्प्यावर आयुष्यामध्ये त्यातला वेगळा वेगळा अर्थ आपल्याला समजत जातो. खरं म्हणजे कुठल्याही साहित्य प्रकाराबद्दल आपण असं म्हणूच शकतो, मग ती एखादी कविता असेल किंवा एखादी कथा असेल, पण ज्ञानेश्वरांच्या शब्दांची अनुभूती यायला वयाचा एक विवक्षित टप्पा आपल्याला गाठावाच लागतो. ज्या लोकांना ही अनुभूती अतिशय तरुण किंवा लहान वयामध्ये होते ते बहुतेक कुठलं तरी संचित वरूनच घेऊन येत असावेत कदाचित. ज्ञानेश्वरांची विराणी किंवा विरहिणी हा माझ्या अतिशय आवडीचा विषय. तरुणपणी तारुण्य सुलभ भावनेनी मी त्या विरहिणींकडे पाहत गेले आणि आता ज्ञानेश्वरीच्या वाचनानंतर किंवा ज्ञानेश्वरांचे Abhang, हरिपाठ अभ्यासल्यानंतर त्या विरहिण्या माझ्या काळजाला वेगळ्या प्रकारे स्पर्शून जातात. घनु वाजे घुण घुणा, वारा वाहे ऋण झुणा, भवतारकु हा कान्हा वेगी भेटवा का, चांदुवो चांदणे चाफेवो चंदने देवकी नंदने वीण आवडे वो घनु वाजे गुण घुणा वारा वाहे ऋण झुणा.
यामधली जी अद्वैताची कल्पना Dnyaneshwaraंनी मांडली ती समजायला आपल्याला थोडंसं पुढे यावंच लागतं, नाही का? घनांचा गडगडाट चाललाय, आकाशामध्ये काळे काळे मेघ दाटून आले, ते ते एकमेकांवर आपटतायत, शब्द करतायत, त्यांचा गडगडाट होतोय. मधूनच विजेचा चाबूक आडवा तिडवा त्या मेघांवरती ओढते आहे. आणि या आणि या सगळ्याचा एक अतिशय अनाहत असा नाद सगळ्या सृष्टीमध्ये भरून राहिलेला आहे, ज्याला Dnyaneshwar माऊलींनी शब्द वापरलाय घुणघुणा. घनू वाजे घुणघुणा, वारा वाहे ऋणझुणा. वारा चपळ आहे, चंचल आहे, तो वाहतो आहे. या सगळ्या पावसामध्ये त्या पडणाऱ्या थेंबांमधून तो आपला हट्ट, आपला अवखळपणा सोडत नाहीये. तो झाडांमधनं, फांद्यांमधनं, त्याच्या पानांमधनं एकसारखा वाहतो आहे. झाडाची पानं टाळ्या वाजवतायत, फांद्या हलतायत आणि त्या सगळ्याचा आवाज रुमझुमणाऱ्या, रुणझुणणाऱ्या पैंजणांसारखा येतो आहे. ही Dnyaneshwar माऊलींची काव्य प्रतिभा Shakti. हा सगळा खेळ परमेश्वरांनी मांडलेला असताना Dnyaneshwar माऊली पुढे म्हणतात, घनू वाजे घुण घुणा, वारा वाहे ऋणझुणा. इतकं सुंदर चित्र असलं तरी सुद्धा भवतारकु हा कान्हा वेगी भेटवा का, घनू वाजे घुण घुणा, वारा वाहे ऋणझुणा, पण मला करमत नाही. हे सगळं सृष्टीचं लाघव मला आता भुरळ घालत नाही. पण वर्णन करताना मात्र Dnyaneshwar माऊली त्यांच्या रसिकतेत कोणतंही उणेपण येऊ देत नाहीत. करमत नसलं तरी त्यांचं ते शब्द लाघव अतिशय सुंदर प्रकारे ते या विरहिणीतून प्रगट करतात. भवतारकु हा कान्हा वेगी भेटवा का, का बरं? चांदुवो चांदणे चाफेवो चंदने देवकी नंदने विण नावडेवो, घनुवाजे घुणघुणा वारा वाहे ऋणझुणा, भवतारकु हा कान्हा वेगी भेटवा का. चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी, कान्हो वनमाळी वेगी भेटवा का, घनुवाजे घुणघुणा वारा वाहे ऋणझुणा.
सुमनाची सेज शीतळ वो निकी, होई आगी सारखी वेगी भेटवा का, घनू वाजे घुणघुणा वारा वाहे ऋणझुणा. तुम्ही गातसा सुस्वरे ऐकोनी नेदावी उत्तरे, कोकिळे वर्जावे तुम्ही बाईयानो, घनू वाजे घुणघुणा वारा वाहे ऋणझुणा. काय नाहीये, पंचेंद्रियांना सुखवणारं सगळं काही हजर आहे, तरी सुद्धा माझ्या शरीराचा, माझ्या देहाचा, माझ्या आत्म्याचा दाह काही केल्या शमत नाही. सुमनाची सेज, अतिशय मऊ मऊ अशी पराची गादी आहे, त्यावर फुलांची शय्या केलेली आहे. ती फुलं वेगळा वेगळा परिमळ घेऊन आलेली आहेत, पण तो परिमळ, तो सुगंध माझ्या घ्राणेंद्रियांपर्यंत पोहोचत नाही. त्या गंधांची फुलं मला कुठलंही सुख देऊ शकत नाहीत. चंदनाची चोळी केली आहे, ती सुद्धा माझं अंग जाळायला लागलेली आहे. कान्हो वनमाळी वेगी भेटवा का, या सगळ्यावर अक्सीर इलाज एकच, कान्हो वनमाळी वेगी भेटवा का. की आळवणी केल्यावर विरहिणीला कान्हा काय विचारेल? बाई ग, रस, रूप, गंध, स्पर्श आणि श्रवण या सगळ्याच्या माध्यमातनं, पंचेंद्रियांच्या माध्यमातनं तू पुरेपूर सुख उपभोगलंस, मग आता तुला ते नकोसं का झालंय? कान्हो वनमाळी वेगी भेटवा का ही अवस्था का आली? त्याचं उत्तर शेवटच्या ओळीमध्ये आपल्याला सापडतं. आता जेव्हा मी माझं रूप लाघव न्याहाळण्यासाठी समोर आरसा घेते, दर्पण घेते, तेव्हा माझं सुंदर प्रतिबिंबच मला त्यात दिसत नाही. दर्पणामधनं आपलंच प्रतिबिंब नष्ट होणं म्हणजे आपलं मी पण सरून जाणं, आपण आपलं मी पण विसरणं, आणि आपलं मी पण विसरणं म्हणजे त्याच्याशी एकरूप होणं. आणि जर माझं मन, माझं चित्त, माझा देह, माझा आत्मा जर त्या कान्हो वनमाळीशी एकरूप झाला असेल, त्याच्याशी एकरूप होण्यासाठी तडफडत असेल, तर मला पंचेंद्रियांची कुठलीच मातब्बरी आता राहिलेली नाही. आता एकच आस आहे, एकच मागणं आहे, ते म्हणजे कान्हो वनमाळी वेगी भेटवा का. Dnyaneshwaraंची हीच नाही, अशा अनेक विराण्या आहेत. त्यांचं हे शब्द लाघव, त्यांची ही प्रतिमा सृष्टी पाहूनच, मराठीला त्यांनी दिलेलं देशिकार लेणं पाहूनच, वाचूनच पी सावळाराम यांनी Dnyaneshwar माऊलींना ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीता भगवंता यासारखी अतिशय अप्रतिम रूपकात्मक रचना केली. मराठी भाषा Dnyaneshwaraंची संवाद साधते आहे अशी कल्पना करून पी सावळाराम यांनी ते गीत लिहिलं.
ज्ञानदेवांनी Dnyaneshwari नेमकी कुठे लिहिली हे आपल्यापैकी सगळ्यांना माहीत असेल. Newase इथे पैसाचा खांब आहे, त्याला टेकून Dnyaneshwar माऊलींनी Dnyaneshwari सांगितली आणि सच्चिदानंद बाबा यांनी ती लिहून घेतली. ज्ञानेश्वरीच्या प्रस्तावनेत सुद्धा पैसाच्या खांबावर साखरे महाराजांनी काही लिहून ठेवलंय. ते लिहितात, या ग्रंथाला भावार्थ दीपिका असंही म्हणतात. या ग्रंथात Dnyaneshwar स्वतःचा उल्लेख ज्ञानदेव असा करतात. Dnyaneshwar महाराजांनी आपला Dnyaneshwari हा ग्रंथ नेवाशास एका खांबावर लिहिला अशी एक फार दिवसाची आख्यायिका चालत आली आहे. अजूनही नेवाशास हा खांब लोक दाखवतात आणि सांगतात की या खांबावर Dnyaneshwar कोळशाने ओव्या लिहित असत आणि मग सच्चिदानंद बाबा त्याची नक्कल करून ठेवत असत. वास्तविक प्रकार असा आहे की हा खांब पूर्वी एका मोठ्या शंकराच्या देवालयाचा होता आणि या खांबाजवळ बसून ज्ञानेश्वरांनी आपला ग्रंथ लिहिला. बऱ्याच वर्षापूर्वी हा खांब जमिनीत गाडला गेला. त्याचा फूट दीड फूट भाग तेवढा वर राहिला आणि तेव्हाही त्यास नेवाशात ज्ञानेश्वरीचा खांब असंच म्हणत असत. पूर्वी तिथे राघोबादादा पेशवे यांचा वाडा होता. त्याची लाकडं लिलावात घेऊन एका गृहस्थानी या खांबाभोवती एक देऊळ बांधलं. कालांतरानं हे देऊळ देखील जीर्ण होऊन मोडकळीला आलं. तेव्हा काही वर्षापूर्वी त्याचा जीर्णोद्धार Newase इथल्या कैलासवासी बापूसाहेब यांनी केला. बापूसाहेबांनी तिथे एक दगडी देऊळही बांधलं आहे. दुर्गा भागवत यांनी पैसाचा खांब नावाचा एक अतिशय अप्रतिम लेख त्यांच्या पुस्तकामध्ये लिहिलेला आहे आणि त्या पुस्तकाचं नाव सुद्धा Pais असं दिलेलं आहे. हा Pais म्हणजे अवकाश. ज्ञानेश्वरीच्या सहाव्या अध्यायात, सातव्या अध्यायात सुद्धा हा शब्द आपल्याला वारंवार येताना दिसतो. दुर्गाबाई भागवत म्हणतात, ज्ञानोबांचं हे देऊळ अतिशय साधं, ना कुठे नक्षी ना आरास. खांबही साधा पाषाणी खांब आहे. कोरलेला कलापूर्ण स्तंभ नाही हा, निव्वळ टेकू आहे तो. या टेकूचं टेकूपण अद्याप Abhang आहे. कलेनं ते शबलित केलेलं नाही. आता अनेक आधुनिक इमारती भोवती उठलेल्या आहेत, त्या खांबाशी त्या अतिशय विसंगत आणि कुरूप आहेत. त्या इमारतींशी हा खांब फटकून वागतो असं वाटतं. आतल्या जुन्या साधाभोळ्या भिंतींशी याचं हितगुज चाललं नसतं आणि त्या हितगुजातून जर ज्ञानेश्वरीचे साध पडसाद उठले नसते तर ज्ञानोबाच्या भावनादाचं विश्व कुणाला केव्हा प्रतीत झालं असतं कोण जाणे.
Pandharpur च्या विठोबाची प्रतिमा जशी पाषाणी मूलभूत अनलंकृतपणामुळेच भावगम्य झाली आहे, तसाच हा खांब म्हणजे खरोखरीच ज्ञानदेव म्हणतो त्याप्रमाणे ओथंबा किंवा ओळंबा आहे. त्याच्यावरच त्यानं पाठ टेकली. आणि सामान्य जन तर आपली श्रद्धा याच्या आधारानंच उभारू बघतात, त्या डळमळीतपणामध्ये एक आधार शोधतात. Dnyaneshwari आज इतकी शतकं मराठी यांच्या घरोघर फिरते आहे, भजन दिंड्यांमध्ये ती गाजते आहे, पण तिच्या जन्माची एकमेव मुकी खूण, एकमेव मुकी साक्ष म्हणजे Newase इथला तो मूक साक्षीदार असलेला पैसाचा दगडी खांब.
निळिये रजनी वाहे मोतिया सारणी, निळिये रजनी वाहे मोतिया सारणी, निळिये रजनी वाहे मोतिया सारणी, निळेपणे खाणी, निळेपणे खाणी, निळेपणे खाणी सापडली, निळिये रजनी वाहे मोतिया सारणी, निळिये रजनी वाहे मोतिया सारणी.
Earthkathaa मध्ये आषाढ वारीच्या निमित्ताने, आषाढी एकादशीच्या Pandharpur वारीच्या निमित्ताने वेगवेगळ्या संत मंडळींबद्दलच्या, संत वाङ्मयाबद्दलच्या अनेक गोष्टी, अनेक कथा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते आहे. तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडत असतील तर ते सगळ्यांपर्यंत पोहोचवा, त्याची लिंक सगळ्यांपर्यंत शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं मला नक्की कळवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ लाईक करा, म्हणजे अधिकाधिक प्रेक्षकांपर्यंत हा व्हिडिओ घेऊन जायला यूट्यूबच आपल्याला मदत करेल. भेटत राहू. Ramkrishna हरी.